नमस्कार मित्रांनो, Naukri Update YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन जाहिरात पाहणार आहोत. जनस्वास्थ्य सहायता अभियान यांच्या अंतर्गत भरती निघालेली. ही जी भरती याच्यासाठी जे शिक्षण आहे फक्त 12वी पास असणं गरजेचं आहे. 12वी पास आणि तुमचे जे मार्क असणार आहे, म्हणजे जास्तीत जास्त तुमचे किती मार्क आहे याच्यावर तुमची मेरिट लिस्ट लागणार, म्हणजे सिलेक्शन तुमचं जे आहे ते मार्कांवर होणार आहे. त्याचबरोबर या जाहिरातीसाठीचा जो पगार आहे हा 14,500 ते 21,500 याच्या दरम्यान असणार आहे. मित्रांनो, या जाहिरातीसाठीची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, Naukri Updateचा आपला व्हॉट्सअपचा एक चॅनल आहे, तो सुद्धा जॉईन करून घ्या. त्याच्यावर आपल्याला डेलीचे अपडेट पाहायला मिळतील. हे पहा, अशा प्रकारचे हे डेलीचे अपडेट असतात. नवीन काय अपडेट आले, हॉल तिकीट आले, हे सर्व अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी मिळत राहणार आहे. त्याच्यामुळे Naukri Updateचा जो चॅनल आहे व्हॉट्सअपचा तो सुद्धा जॉईन करून ठेवा. चला तर मग चालू करूया. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, जन स्वास्थ्य सहायता अभियान यांच्या अंतर्गत ही भरती निघालेली. ही जी जाहिरात आहे ही 5/4ला आलेली. 5/4 ते 4/6/2024 पर्यंत ही जाहिरात चालू असणार आहे, म्हणजे पुढच्या महिन्यापर्यंत ही जाहिरात चालू असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता, healthcare research and development board द्वारा जन स्वास्थ्य सहायता अभियान ते प्रखंड पर्यवेक्षक सह पंचायत कार्यालय के लिए रिक्त पदों पर सभी पात्र उम्मीदवारों के लिए आमंत्रण. म्हणजे सर्व उमेदवारांसाठी ही जाहिरात असणार आहे. याच्यामध्ये जे पद आहे हे पहा या ठिकाणी दिलेले, प्रखंड पर्यवेक्षक सह पंचायत कार्यपालक हे जे पद असणार आहे. त्याच्यानंतर कुल पद दिलेले, म्हणजे कुठं कुठं या जागा असणार आहे. सभी प्रखंडों में बिहार, छत्तीसगड, दिल्ली, गुजरात, हरियाणा, आसाम, झारखंड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र पण याच्यामध्ये, राजस्थान, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आहे, ओडिशा आणि उत्तराखंड या ठिकाणी या जागा असणार आहे. त्याच्यानंतर मासिक आयु म्हणजे पगार किती असणार आहे तुमचा, 14,500 ते 21,500 याच्या दरम्यान तुमचा हा पगार राहणार आहे. त्याच्यानंतर पुढं शैक्षणिक पात्रता दिलेली, म्हणजे योग्यता काय असणार आहे, हे 12वी पास असणं गरजेचं आहे, 12वी पास पाहिजे उमेदवार. नंतर वय दिलेले, वय काय लागणार आहे, 19 वर्ष ते 40 वर्षापर्यंत चालणार आहे, 30/8/2024पर्यंत. म्हणजे 30/8/2024पर्यंत ज्यांचं वय 40 वर्ष आहे ते चालणार आहे. 30च्या पुढं जर असेल, 30/8च्या पुढं, तर ते चालणार नाही. म्हणजे 19 ते 40 याच्या दरम्यानच तुमचं वय चालणार आहे ते 30/8/2024पर्यंत. त्याच्यानंतर पुढं नोकरी करणे का स्थान दिले, म्हणजे नोकरी कुठं कुठं असणार आहे, हे जे लोकेशन दिलेले हेच राहणार आहे. फक्त याच्यामध्ये कुलपद एकूण पदं दिलेले नाही, किती जागा असणार आहेत ते. याच्यामध्ये नोकरीचे स्थान दिलेले आहेत. याच्यामध्ये बिहार, छत्तीसगड, दिल्ली, गुजरात, हरियाणा, आसाम, झारखंड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, ओडिसा आणि उत्तराखंड या ठिकाणी या जागा असणार, म्हणजे त्या ठिकाणी तुमचं पोस्टिंग केलं जाणार आहे. त्याच्यानंतर चयन प्रक्रिया दिली, म्हणजे निवड कशी केली जाणार आहे.
12चे अंक और साक्षात्कार के आधार पर, म्हणजे 12वीचे मार्क जे असणार आहे किती मिळालेत त्याच्यावर तुमची निवड केली जाणार आहे. म्हणजे परीक्षा नाही याच्यात काय दिलेलं, डायरेक्टली तुमची निवड केली जाणार आहे, फक्त जे मार्क असणार आहे त्याच्यावरच असणार आहे. नंतर आवेदन खुलने की स्थिती, आवेदन जे 6/4लाच चालू झालेलं आहे. त्याच्यानंतर आवेदन की अंतिम तिथी दिली म्हणजे शेवटची तारीख दिलेली 4/6/2024 असणार आहे. नंतर मेगा सूची म्हणजे जी पूर्ण जी लिस्ट लागणार आहे, म्हणजे कोणाला किती मार्क आहे काय ते सर्व, हे 7/6/2024ला लागणार आहे. हे लगेचच आहे, 4/6ची तारीख संपल्यानंतर लगेच 7ला तुमची लिस्ट लागणार आहे, मेगा सूची असणार आहे. आणि अंतिम मेगा सूची म्हणजे जी फायनल लिस्ट असणार आहे ती 10/6ला लागणार आहे. लक्षात ठेवा, एक एक दिवसाचा गॅप आहे आणि लगेचच तुमच्या लिस्ट लागणार आहे. आवेदन शुल्क म्हणजे फॉर्म भरण्यासाठीची जी फी ही 260 रुपये असणार आहे, ही सगळ्यांसाठी, सूट कोणालाच नाही आहे याच्यामध्ये, सर्वांसाठी 260 रुपये ही फी असणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हा फॉर्म आहे. याच्यामध्ये 12वीची जी मार्क असणार आहे तुमची, याच्यावर तुमचं सिलेक्शन होणार आहे. जे कोणी 12वीचे उमेदवार आहेत, 12वी झालेली आहे, त्यांनी नक्की हा फॉर्म भरा. ज्यांचे चांगले मार्क असणार आहे त्यांचं सिलेक्शन 100% होणार आहे. आता मित्रांनो, याच्यामध्ये फॉर्म कशा प्रकारे भरायचा मी तुम्हाला दाखवणार आहे. फॉर्म कशा प्रकारे तुम्हाला भरायचा आहे. हा फॉर्मची जी लिंक आहे मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करणार आहे, किंवा आपली Naukri Update.in ही जी वेबसाईट आहे याच्यावर जाऊन तुम्हाला फॉर्मची लिंक घ्यायची, जाहिराती सर्व काही तुम्हाला तिथं मिळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, जाहिरात ही ऑनलाईन पद्धतीने भरायची. फॉर्म भरण्यासाठीची जी लिंक आहे हे आपल्या वेबसाईटवर मिळणार आहे, Naukri Update.in या वेबसाईटवर पाहता येईल, किंवा नोकरी अपडेटचा जो आपला व्हॉट्सअपचा चॅनल आहे त्याच्यावर याची लिंक असणार आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही ते ओपन करू शकता. आता या ठिकाणी पाहू शकता, आत्ता जी माहिती दिली ही संपूर्ण माहिती PDFमध्ये तुम्हाला जर इंग्लिशमध्ये पाहिजे असेल तर इंग्लिशमध्ये आहे आणि हिंदीमध्ये पाहिजे असं राईट साईडला दिलेली. हे दोन्ही डिटेलमध्ये या ठिकाणी दाखवलेले आहे. पहा, दोन्ही सेमच आहे, फक्त हिंदी आणि इंग्लिश याच्यामध्ये दाखवले. त्याच्यानंतर त्याच्या खाली या ठिकाणी फॉर्म दिलेले, फॉर्म भरण्यासाठी उमेदवाराचं नाव टाकायचं याच्यामध्ये. त्याच्यानंतर खाली फादर नेम असणार आहे, मदर नेम असणार आहे, जन्मतारीख द्यायची तुमची, लिंग द्यायचे, मेल फिमेल काय असणार आहे ते. त्याच्यानंतर नॅशनॅलिटी द्यायचे, इंडियन असणार आहे. कॅटेगरी द्यायची, तुमची कॅटेगरी कोणती, SC ST OBC काय असणार आहे ते. आधार कार्ड नंबर आहे, त्याच्यानंतर पॅन कार्ड नंबर आहे. हे कंपल्सरी सर्व ऑप्शन तुम्हाला भरायचेच आहे. त्याच्यानंतर पुढं पासपोर्ट साईज फोटो लागणार या ठिकाणी, याची मॅक्झिमम साईज 3 MBच्या आतमधलं पाहिजे. त्याच्यानंतर सही पण सेमच असणार आहे, 3 MBच्या आतमधली जी सही आहे ती इथे अपलोड करायची तुम्हाला. त्याच्यानंतर पुढं मोबाईल नंबर द्यायचा आहे, मेल ID द्यायचा आहे, तुमचा परमनंट ॲड्रेस द्यायचा आहे, कायमचा जो पत्ता असणार आहे तो ॲड करायचा आहे. त्याच्यापुढं स्टेट, जिल्हा, ब्लॉक नंबर, ब्लॉक नंबर काय असणार, ब्लॉक म्हणजे काय असणार आहे. आता समजा मी महाराष्ट्र सिलेक्ट केले, महाराष्ट्रानंतर डिस्ट्रिक्ट काय असणार आहे, समजा पुणे, पुणे आपण सिलेक्ट करून घेऊया. त्याच्यानंतर ब्लॉकची नावं दिलेली, तुम्ही कोणत्या ब्लॉकमध्ये येता ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
पंचायत द्यायचं आहे, पंचायत कोणतं आहे या ठिकाणी हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे तुमचं. नंतर पिनकोड द्यायचं आहे त्याचा, काय पिनकोड असणार आहे तो. एज्युकेशनल क्वालिफिकेशन, तुमचं जे शिक्षण आहे 12वी असणार आहे, 12वीवर जाहिरात आहे तर 12वीचीच माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची, बाकीचं टाकायचं नाही आहे, बाकीचं ऑप्शन इथं नाहीच आहे, फक्त तुम्हाला 12वीची माहिती ॲड करायची. समजा तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, तुम्ही ग्रॅज्युएशनची ॲड करत असाल तर तसं चालणार नाही आहे, फक्त 12वीच तुम्हाला ॲड करायची. मार्क टाकायचे किती असणार आहे, भेटलेले मार्क किती, पर्सेंटेज किती, हे सर्व काही ॲड करून घ्यायचे. सिलेक्ट करून या ठिकाणी कॅपचा कोड टाकायचे आणि सबमिट करायचे. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला ते पेमेंट करावं लागणार आहे. जे 260 रुपये पेमेंट होतं हे पेमेंट तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर करायचे. आणि मित्रांनो, जे कोणी तुमच्या ओळखीतले मित्र, नातेवाईक कोण असणार आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ज्यांना मार्क चांगल्या पद्धतीने असणार आहे त्यांना व्हिडिओ शेअर करा, त्यांना ही माहिती मिळणार आहे. आणि या जाहिरातीची जी शेवटची तारीख आहे ही 4/6/2024 असणार आहे पुढच्या महिन्याची, त्याच्यामुळं जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून घ्या. त्याच्यामुळे सरकारी नोकरी जाहिरातीचे जे काही व्हिडिओ असतात ते सर्व तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. Thank you.